नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे नियम व अटी यांची माहिती देणार आहे. खरं तर माझ्या मते गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप सोपे आहेत, कारण तुमची जर श्रद्धा असेल ना तर कोणतेही नियम तुम्हाला जास्त कठोर वाटणार नाहीत. अतिशय श्रद्धेने हे पारायण केले तर नियमांचं तुम्हाला काहीच ओझं वाटणार नाही आहे. जर गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही पारायण करण्याचा विचार करताय ना तर ते अतिशय शुभ आणि फलदायी ठरणार आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी किंवा जे काही समस्या असतील ते दूर होण्यास या पारायणाने नक्कीच मदत होणार आहे तुम्हाला. आणि या कालावधीमध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी सात दिवसाचे पारायण प्रारंभ करू शकता. त्यामध्ये तुम्हाला करायचं काय आहे, ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्याप्रमाणे तुम्ही स्वामी महाराजांच्या पुढे संकल्प करू शकता. संकल्प झाल्यानंतर म्हणजे संकल्प करत असतानाच तुम्हाला तुमच्या मनातली जी काही कठीण इच्छा असेल, ज्या कारणासाठी तुम्ही हे पारायण करणार आहात ती स्वामी महाराजांना सांगायची आहे, दत्तगुरूंना सांगायची आहे आणि आपला संकल्प सोडायचा आहे. हे करून झाल्यानंतर आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावरती एक पिवळे किंवा लाल वस्त्र तुम्ही तिथे अंथरू शकता. ते झाल्यानंतर त्या बरोबरमध्ये सेंटरला तुम्हाला एक तांदळाची रास करायची आहे. तांदळाच्या राशीवरती आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, तो पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्या तांब्याच्या कलशावरती एक नारळ ठेवायचा आहे. आता नारळाच्या बाजूला आपल्याला पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पानेसुद्धा चालतील, ती आपल्याला लावून घ्यायची आहेत. त्या तांब्याच्या कलशावरती आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक चिन्हाच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा काढून घ्यायच्या आहेत, त्याशिवाय ते स्वस्तिक चिन्ह पूर्ण होत नाही, सिद्ध होत नाही, त्यामुळे आपल्याला हे काम करायचं आहे. तांब्याचा जो आपण कलश पाण्याने भरून घेतलेला आहे ना, त्यामध्ये आपल्याला एक रुपयांचं नाणं घ्यायचं आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. नवीन आणून दुकानातून नवीन आणलेली सुपारी टाकायची आहे, खंडित झालेली सुपारी इथे चालणार नाही आहे. आणि त्यामध्ये अष्टगंध टाकून घ्यायचा आहे, कारण दत्तगुरूंचे पारायण करताना आपल्याला हळदी कुंकूचा वापर करायचा नाही आहे, त्यामध्ये आपल्याला अष्टगंधाचाच वापर केला पाहिजे आणि हा नियम आपल्याला इथे पाळलाच पाहिजे. त्याचप्रमाणे कलशामध्ये आपल्याला अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. अक्षता झाल्यानंतर आपल्याला सुवासिक फुले त्यामध्ये अर्पण करून तो कलश जिथे आपण तांदळाची सेंटरला रास केलेली आहे चौरंगावरती तिथे स्थापित करून घ्यायचा आहे. कलशाच्या मागील बाजूला आपल्याला दत्तगुरूंचा फोटो स्वच्छ पुसून स्थापन करून घ्यायचा आहे. तो फोटो तिथे ठेवण्या अगोदर आपल्याला त्याखाली थोड्याशा अखंड अक्षता ठेवल्या पाहिजेत आणि त्यानंतर तो फोटो तिथे स्थापित करायचा आहे. जर तुमच्याकडे दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटोसुद्धा तुम्हाला इथे चालणार आहे, तो सुद्धा तुम्ही तिथे स्थापित करू शकता.
तसेच फोटोला आपल्याला अष्टगंधाचा टिळा लावून घ्यायचा आहे आणि फोटोला सुंदरसा हार आणून घालायचा आहे. आणि ही मांडणी करण्याच्या अगोदर आपल्याला दीप लावून घेतला पाहिजे, कारण दीप जेव्हा आपण प्रज्वलन करतो ना त्याच वेळेला त्या सेवेचे आपल्याला फळ मिळते. कोणतीही सेवा, कोणतीही पूजा किंवा कोणतीही मांडणी करताना आपल्याला प्रथम दीप लावून घेतलाच पाहिजे, त्यानंतरच ती सेवा आपल्याला करायची आहे. हे एवढं झाल्यानंतर आपल्याला दत्तगुरूंच्या पुढे म्हणजे जिथे आपण कलश मांडणी केलेली आहे तिथे आपल्याला एका वाटीमध्ये खडीसाखरेचा नैवेद्य प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. नाहीतर तुमच्याकडे जर अवेलेबल असेल पिवळ्या रंगाची मिठाई किंवा मोतीचूर लाडू किंवा काही दुसरं काही गोडाचा नैवेद्य वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि दत्तगुरूंचे पारायण करताना आपल्याकडे जर इतर फळे अवेलेबल नसतील तर फक्त केळी ठेवा. केळीच दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. आणि स्वामींचे जर आपण पारायण करत असू तर त्यावेळेला सुद्धा आपण फक्त केळी ठेवली तरी चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची. ज्यावेळेला आपण पारायण करतो त्यावेळेला दत्तगुरूंच्या समोर जी आपण पूजा मांडणी केलेली आहे त्या पूजा मांडणीच्या बाजूला आपण जो दीप लावणार आहे त्यामध्ये तुपाचा वापर करा. गाईचे तूप, शुद्ध गाईचे तूप तिथे वापरा, त्यामुळे पूजेचे फळ शंभर पटीने वाढणार आहे. धूप, दीप, नैवेद्य, फूल, फळ हे सर्व वाहून झाल्यानंतर आपल्याला मनोभावे दत्तगुरूंच्या फोटोच्या समोर बसून आपल्याला अतिशय मनोभावे त्यांना विनंती करायची आहे, हे दत्तगुरू, माझे हे पारायण मी या या इच्छेसाठी करत आहे आणि ते तुम्ही माझ्याकडून अत्यंत मनोभावे करून घ्या. माझ्याकडून ज्या चुका होत असतील त्या चुकांना तुम्ही क्षमा करा आणि वेळोवेळी या चुका सुधारण्यासाठी तुम्ही मला चांगली सद्बुद्धी द्या. आता ही मांडणी झाल्यानंतर आपल्याला अजून एक मांडणी करायची आहे, ती म्हणजे ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी केलेली आहे आणि जिथे दत्तगुरूंच्या कलशाची पारायणासाठी आपण जिथे स्थापना केलेली आहे त्याच्या समोरच एक अजून एक पाट ठेवायचा आहे आपल्याला. तो पाट किंवा चर चौरंग असला तरीही चालेल आणि तो तिथे आपल्याला ठेवायचा आहे. पाटाच्या भोवती आपल्याला छानशी रांगोळी काढायची आहे. अगदी छानपैकी अशी कलरफुल रांगोळी तुम्ही तिथे काढू शकता आणि तिथे फुलांची सजावट करू शकता. त्याचप्रमाणे पूजा मांडणीमध्ये सुद्धा आपल्याला सुवासिक फुलांचा जास्तीत जास्त वापर इथे करायचा आहे, कारण ज्या वेळेला धूप, दीप आणि सुवासिक फुले आपण जेव्हा देवाला अर्पण करतो ना त्यावेळेला वातावरण अतिशय प्रसन्न होतं आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काम करतो ते प्रसन्न भावनेने करतो आणि त्याचे फळसुद्धा आपल्याला शंभर टक्के मिळते. आता पूजा मांडणीच्या समोर जो आपण एक पाट किंवा चौरंग घेतलेला आहे त्यावरती आपल्याला भगवे किंवा पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. ते झाल्यानंतर आपल्याला पवित्र गुरुचरित्र ग्रंथ पोथी त्यावरती आपल्याला तिथे स्थापित करायची आहे. ती स्थापित केल्यानंतर आपल्याला सात दिवस ती पोथी तिथून हलवायची नाही आहे आणि त्याच प तुमच्याकडे जर स्टँड असेल ना तर तुम्ही स्टँडसुद्धा तिथे ठेवू शकता.
आणि रोज किती अध्याय वाचायचे आहेत ह्या पोथीमध्ये पहिल्या दुसऱ्या पेजवरती दिलेलंच आहे. त्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक दिवसाचे प्रत्येक दिवशी अतिशय मनोभावे जे काही अध्याय दिले असतील ते वाचायचे आहेत, त्यातला अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. दिवसभर आपल्याला त्या अर्थ कसा आहे, काय आहे आणि कशा पद्धतीने दत्तगुरूंनी काही कार्य केलेलं आहे हे सगळं आपल्याला आठवून मनातल्या मनात त्या गोष्टींचा, त्या कथा ज्या दिलेल्या आहेत त्या कथांचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर दत्तगुरूंचे जे आपण पारायण करत आहोत ना त्यातला अर्थ तर आपल्याला समजणारच आहे, पण आपलं जे इतर गोष्टींमध्ये आपलं मन जाते किंवा आपल्या चुकीच्या गोष्टी काही घडत आहेत आपल्या हातून त्यासुद्धा घडणार नाहीत आणि पारायण अगदी श्रद्धेने पूर्ण केल्याचं सार्थक होईल. आणि पारायणाच्या दिवशी जी आपण पूजा मांडणी केलेली आहे तीच पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. सात दिवस अगदी आपल्याला त्याचप्रमाणे ती पूजा मांडणी तशीच राहून द्यायची आहे. आणि त्यावरती जी आपण फुले अर्पण केलेली आहेत किंवा फळे जर ठेवलेली आहे असतील तर ती फळे वगैरे शिळी झाल्यानंतर, फुले शिळी झाल्यानंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहेत आणि दुसरी नवीन फ्रेश आणि ताजी फळे आणि फुले आपल्याला देवाला अर्पण करायची आहेत. या दरम्यान पारायणाच्या दरम्यान आपल्याला खोटं बोलायचं नाही आहे, हा नियम पाळलाच पाहिजे. त्याचप्रमाणे दुसऱ्यांची उणीधुणे काढणे हा नियमसुद्धा आपण पाळलाच पाहिजे. आता मी तुम्हाला पारायणाचे मेन मेन आणि जे महत्त्वाचे नियम आहेत ते सांगते. सर्वात पहिलं आपल्या घरामध्ये सात दिवसांमध्ये किंवा त्याच्या अगोदर दोन ते तीन दिवस आणि पारायण झाल्यावर सुद्धा दोन ते तीन दिवस आपल्याला मांसाहार कटाक्षाने पाळायचा आहे. पारायण झालं म्हणून आपण लगेच मांसाहार करायला बसायचं नाही आहे. दोन ते तीन दिवस जाऊन द्यायचे आहेत, नंतर तुमचं जे काय असेल ते तुम्ही करू शकता. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन आणि हे आपल्याला पाळलेच पाहिजे. पारायणाच्या दरम्यान आपल्याला हा नियम अतिशय महत्त्वाचा नियम आहे आणि तो आपल्याला पूर्ण केला पाहिजे. दत्तगुरूंचे जर पारायण तुम्ही करत असाल तर हा नियम तुम्हाला पाळणे कंपल्सरी आहे. त्यानंतरचं म्हणजे पारायणाच्या दरम्यान आपल्याला परान्न घ्यायचं नाही आहे, बाहेरून कुठलीही वस्तू आणायची नाही आहे आणि ती खाद्यवस्तू आपल्या नैवेद्यामध्ये सुद्धा अर्पण करायची नाही आहे आणि आपण स्वतःसुद्धा खायची नाही आहे किंवा आपले कोण शेजारी वगैरे असतील तर त्यांनी कोणी काही दिलं ते सुद्धा आपल्याला घ्यायचं नाही आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे कांदा लसूण न खाणे. कांदा लसूण खाल्ल्यामुळे तामसिकपणा आपल्या शरीरामध्ये वाढण्याची जास्त शक्यता असते आणि त्यामुळे आपल्याला हे पारायण करताना अनेक अडचणी, वाईट विचार, अश्लील विचार आपल्या मनामध्ये येऊ शकतात. त्यामुळे कांदा लसूण आपल्याला कटाक्षाने वर्ज्य करायचा आहे. मी ज्या वेळेला पारायण केलं ना त्यावेळेला मला माहीत नव्हतं हा नियम आणि मी चुकून मी पहिल्याच दिवशी लसणा म्हणजे लसूण टाकून भाजी केलेली होती आणि तीच भाजी मी खाल्लेली होती. पण त्यानंतर मी दत्तगुरूंची माफी मागितली आणि नंतर माझं जे पारायण आहे ते पूर्ण केलं.
आणि नकळत जर आपल्याकडून काही चूक झाली असेल तर दत्तगुरूंची माफी मागायची आहे, वेळोवेळी त्यांची माफी मागायची आहे, आपल्या स्वामींची माफी मागायची आहे. कारण आपले दत्तगुरू आहेत ना आणि आपले स्वामी आहेत ना, ते खूप दयाळू आहेत. आणि आपण ज्या चुका करतो ना, ज्या आपल्याकडून नकळत घडत आहेत ना, त्यांना समजतं ते सगळं आणि ते आपल्याला तिथे माफ करत असतात, कारण ते नकळत आपण केलेलं असतं ना म्हणून. त्यानंतरचं म्हणजे झोपताना आपल्याला उशीचा किंवा गादीचा वापर करायचा नाही आहे. आपण काही नेहमी गादीवरती झोपतो तर सात दिवस आपल्याला फक्त दत्तगुरूंचं पारायण आपल्याला मनोभावे करण्यासाठी आपण एवढा नियम तर पाळूच शकतो. आपल्याला चटईवरती झोपायचं आहे किंवा गोदडी वगैरे काय असेल, पांढरी घोंगडी वगैरे आपल्याकडे काय असेल अवेलेबल तर त्यावरती तुम्ही तिथे झोपू शकता. दुपारी जर तुम्हाला थोडंसं वाटलं झोपावंसं तर तिथे त्यावेळेला त्यावरती झोपायचं आहे आणि गादीवरती बसायचं नाही. आपल्याकडे सोफा असेल तर सोफ्यावरती बसायचं नाही आहे, गादीवरती बसायचं नाही आहे, खाली बसायचं. एवढे सात दिवस तर आपण नक्कीच पाळू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी आपण पारायण करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे चार कुत्रे आणि एक गाई यांना आपण खुश किंवा प्रसन्न करण्यासाठी त्यांना पोळी खाऊ घालायची आहे आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची आहे. आणि यापेक्षा जास्तीचे वेगळे काहीही नियम नाही आहेत आणि जर असतील तर ते अवश्य करा, पण मी हेच नियम पाळून पारायण करते आणि दत्तगुरू नेहमी मला आशीर्वाद देतात. पोथीमध्ये ग्रंथामध्ये जे अध्याय दिले असतील त्या त्या दिवशी जे अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला पोथी बंद करायची नाही आहे, त्यावरती आपल्याला फूल ठेवायचं आहे आणि एक लाल कलरचा कपडा किंवा पिवळ्या कलरचा कपडा आपल्याला तिथे अंथरून ठेवायचा आहे. त्यावरती एक फूल ठेवायचं, पोथीला नमस्कार करायचा, धूपदीप दाखवायचा आणि पोथीची आपल्याला जर काही आपल्याकडून चुकलं असेल तर क्षमा मागायची दत्तगुरूंची आणि नंतर आपल्याला ते आसन सोडायचं आहे. आसन सोडण्याच्या अगोदर आपल्याला पोथीला अतिशय मनोभावे वंदन करायचं आहे, कारण ही पवित्र पोथी आहे आणि पाचवा वेद मानला जात असल्यामुळे या पोथीला अनन्यसाधारण मनुष्याच्या जीवनामध्ये महत्त्व दिलेले आहे. या सात दिवसांमध्ये पोथीची नित्य नियमाने सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या पूजा मांडणी केलेली असेल तिथेसुद्धा सेवा करायची आहे. फूल, अक्षता किंवा फळे वगैरे अशा गोष्टींची काळजी घ्यायची आहे. हार, नैवेद्य सर्व काही दाखवून आपल्याला हे पारायण पूर्ण करून घ्यायचे आहे. पारायणाच्या काळामध्ये आपल्याला चुकीचं काहीही वर्तन करायचं नाही आहे. सतत दत्तगुरूंचा धावा करायचा आहे आणि मनोभावे श्रद्धेने हे पारायण करायचं आहे. तर हे होते गुरुचरित्र पारायणाचे नियम, अटी आणि छोटीशी पूजा मांडणी. तर यामध्ये माझ्याकडून जर काही सांगायचं राहून गेलं असेल, नियम व अटी किंवा अजून काही गोष्टी तुम्हाला माहीत असतील तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. माझ्याकडून जर चुकलं असेल तर तुम्ही मला क्षमा करा. आणि जर हा ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अतिशय मनोभावे श्रद्धेने फक्त हे पारायण केले, हे नियम अटी साईडला ठेवा आणि फक्त श्रद्धेने पूर्ण करा. बघा, दत्तगुरू तुमचं नक्कीच ऐकतील. तर चला तर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.